निकू, ए निकू, निकी का म्हणून झोपली ग बाहेर?
अगं, ताप आलाय मला लय.
ताप आला? अगं, तू इथं पडली कोण पण बाहेर? हा, उठून बस बरं, बस बरं उठून. कस काय अचानक तुला असं ताप आला ग? हा.
अगं, आतमध्ये झोपले होते.
हा.
आजी म्हणली, तू बाहेर जाऊन झोप. मला झोपायचंय.
हा का? अशी म्हणली का?
हम्म.
बाई, लेकराला माया बाहेर दिलं ग काढून या एक म्हातारीनी. जसं तिच्या एक पाटी पुटी नाही बाई त्या म्हातारीच्या. हा, खरंच लई ताप आहे ग तुला. चल, दवाखान्यात घेऊन जाते मी तुला.
पैसे नाही तुझ्याकडं, कसं काय नेशील दवाखान्यात?
मी मी बोलते मी डॉक्टरला.
काय बोलशील? नको.
मी हातापाया पडन मी डॉक्टरच्या तुझ्यासाठी पण. चल तू.
नाही, नको.
नाही, चल तू, मी हातापाया पडते मी डॉक्टरच्या. डॉक्टरला बोलते, माझ्या लेकराला पहा म्हणून तुम्ही.
नको, काही गोळी एखादी.
नाही नाही, गोळी नको. ते मेंदू मेंदू ताप जाईन. जर नाही दाखवलं ना लवकर तर मेंदू ताप जाते तसे म्हणते, माहिती आहे का तुला? हा, दवाखाना चालू आहे का नाही पाहते आता. म्हातारीने कोण दिलं तुला बाहेर काढून? मी बोलतेच मी त्या म्हातारीला आता.
कशाला भांडती? तुला माहिती ना कसं आहे त्यांचं. काहीच नको बोलू, आपल्यावर दिवस आहे म्हणून.
आणि की आता ऊन ताण तर लय झालेलं आहे. आपल्याकडे गाडी नाही, काहीच नाही आणि पैसे नाही माझ्याकडे जायला. जायचं तरी कसं मग आपण? चल बरं, तू घरात झोपतो वर. भाऊजी, भाऊजी, निकिताला आहे ना लय ताप आला आणि पैसे पण नाही दवाखान्यात जायला माझ्याकडं. तुम्हाला पदर पसरते माझ्या लेकरासाठी. मला पैसे द्या, मला भीक द्या भाऊजी मला. ताई.
यायला पैसे दे, पैसे दे यायला.
पैसेच नाही तर कुठून द्यायचे पैसे? तुम्ही का ठेवलेत का घरात?
दे दे, कालचे द्यायला दे ना.
द्या भाऊजी.
द्या ना. अशाच रडत येता या आणि पैसे मागत येता.
नाही, मुलीचं दुखायला मारत ना.
पैसेच नाही.
तुमचीच लेक आहे भाऊजी, ती काय लोकाची आहे का? सांगा बरं.
दे दे दे.
तुम्ही म्हणतात आता देऊ.
बाई, आता शिकणीकीला ना बरं वाटतं दवाखान्यातून दाखवून आणल्यापासून. तर जावाने भायाने केली बाई मदत बाई माझ्या लेकराला. आता या जावाला आणि या भायाला मी कवर हातपाय पदर पसरायचा बरं? पण मला पण तर काहीतरी हातपाय हलावं लागतं ना लेकरासाठी. एक तर तिला बाप नाही. बाई, ती माझी मैत्रीण नाही का ती ठकूबाई, तिने मला सांगितलेलं आहे बरं का, ती मालकीण आहे ना लय चांगली आणि ती गोरगरिबांना जाणे ती ती देईन मला काहीतरी काम. त्यांना म्हणते मी, मालकीनबाई मला काहीतरी काम द्या म्हणून. माझा लय मोठा टाईम आहे. बघते आहे का त्या आहे का काही गाड्याच्या ठकूबाईने सांगितलं होतं मला. ताई, ओ नंदिन ताई, आहे का कोणी घरात?
हा, बोला ना.
काही नाही अहो, तुमची तर काम भेटन मला म्हणून मी त्यासाठी आले काम मागायसाठी तुमच्याकडं.
हा, तुम्ही का त्या? बसा ना, बसा.
अहो, ते ठकू मावशीने सांगितलं तुम्ही गोरगरिबांना जाणीता ताई, की मला वाटतं की मला पण एक अपेक्षा आहे की तुमच्याकडून काम भेटनच बुवा मला, नाही का?
नाही, आहे ना काम आहे, पण आहे ना काम कसं आहे माहिती का? राना वावरातलं काम आहे आणि गडी माणसाचं काम आहे ते.
हा का?
हा.
अहो ताई, मला मालक नाही म्हणून म्हणून राहिले. ए, पोरीला बाप नाही माझ्या.
अहो, रडता का म्हणून तुम्ही?
भाऊ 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 ते कुणी नाही विचारित आम्हाला ताई, कुणीच नाही विचारित.
देईन ना मी. अहो,
आणि तिथे जरी गेलं ना भाऊजी दारातून काढून देते हो, पाणी सुद्धा देत नाही. भावाला भडकीते, बाराला सोडिते हो ताई आमच्यावर. पाच बहिणी आम्ही. मला काम द्या हो ताई, तुमच्या पाया पडते.
नाही, ऐका ना, तुम्ही रडू नका, मी देईन काम. फक्त मी एवढंच म्हणत होते, ते रानातलं काम आहे, तुम्हाला जमलं तर करा तुम्ही, काय अडचण आहे. वाटल्यास तर पोरगी कितीला आहे?
मुलगी माझी 12वी 13वी नाही.
हा का?
हा.
आणि लय घरचे त्रास देतात होय?
लय त्रास देतात घरचे लोक.
मग तुम्ही एक काम करा ना, माझ्या इथंच काम करा आणि माझ्या इथंच राहा. मी पण एकटीच आहे, माझे मालक आहे ना बाहेर आहेत कामाला, मी एकटीच असते. मग तुमच्या लेकीला बी घेऊन या, तुम्ही इथंच राहा.
हा, कोण नसतं कोणाचं ताई, मला समजलं, कोण नसतं कोणाचं.
नका रडू, शांत व्हा.
जोपर्यंत आई वडील आहे तोपर्यंतच माहेर असतं हो ताई, खरंच खोटं नाही म्हणत तुम्हाला.
नाही, बरोबर आहे ना, आई वडील शेवटी आई वडीलच असतात. ऐका ना ताई, रडू नका तुम्ही, थांबा इथं, तुमच्या लेकीला बी घेऊन या आणि इथंच राहा आता. काय नका काळजी करू.
लय अवघड असतं ताई, लय अवघड असतं.
हो.
आम्हालाच लय अनुभव आलेला आहे ताई, खोटं नाही सांगत मी तुम्हाला.
शांत व्हा आता, शांत शांत व्हा. जेवण केलं का तुम्ही?
हो, जेवण केलं. पोरीला ताप आला होता, पैसे नव्हते दवाखान्याला, मग पोरीला घेऊन जायला.
हे बघा, आता आहे ना काहीच काळजी करू नका. तुम्हाला काही लागलं नाही मला सांगत जा, मी देईन तुम्हाला.
हा, सांगून.
नका रडू, शांत बसा.
आमची भाऊजाई आम्ही असं गेलो का दार लावून घेते हो, घरात सुद्धा येऊन देत नाही आम्हाला, ती लोटून लागते आणि भावाला सांगते आणि भाऊ मग भांडतो आमच्या बरोबर होत आहे. काय सांगायचं तुम्हाला आम्ही?
लय अवघड आहे. प्रत्येक घरात हेच आहे बाई, काय सांगायचं. तुमचंच काय, पण एवढा नाही त्रास द्यायला पाहिजे ना. मालक नाही म्हणून का एवढा त्रास द्यायचा असतो का? तुम्ही आता अजिबात टेन्शन नका घेऊ. हे ना तुमचंच घर समजा आणि इथंच राहा.
हा, ठीक आहे झालं.
चला उठा, नका रडू, शांत बसा.
बाई एवढी चांगली मला मालकीन भेटली सोन्यासारखी. तिने मला कधी जाणून नाही दिलं त्या मालकिनीने की मी लोकांची इथे ना कामाला असल्यासारखं नाही का. बाई माझ्या घरच्यांनी मला एवढं जीव नाही लावलं, एवढी मालकीन मला जीव लावती. माझं किती तिला दुवा भेटन तिच्या लेकरा बाळाला. खरंच माझ्या मालकिनीसारखी मालकीन अशी मालकीन कोणाचीच होणार नाही.
हो ताई, उन्हात कोण बसलं? चहा आणला तुमच्यासाठी, या सावलीत.
अहो ताई तुमचंच नाव घेत होते.
हा का?
हा
इकडे या सावलीत. दम लागला बाई चालून. मी म्हणलं तुम्हाला घरी नेऊ आणि मग चहा पाजू म्हणलं, लय गार होईल नाही का, मग म्हणलं चला तिकडेच राहणार तू दोघी पण.
हा बाई मालकीन बाई तुम्ही खरंच लय जीव लावता ना मला. असं ना मला असं वाटतच नाही बरं का की तुम्ही नाही का मी तुमची तर कामाला आहे. एकदम असं मला घरच्यासारखं वाटतं आणि माझ्या घरच्यांनी मला एवढं जीव नाही लावलं. खरं तुमचे लय म्हणजे लय उपकार आहे मालकीन बाई, लय उपकार आहे हो तुमचे.
अहो तुम्ही रोज आहे ना, रोज तेच म्हणता, रोज तेच म्हणता. हे तुम्हाला हे काय झालं? तुम्ही आहे ना, तुम्हाला मी जाणून दिलं का तुम्ही मालकीन मालकीन कमून करता मला?
मग आता तुम्ही मालकीन आईची ना मग माझ्या, मग असं थोडं आहे ना.
मी बहिणीसारखी तुमच्या.
तुम्ही लय म्हणजे मला लय एक हे वाटतं नाही का, आपुलकी वाटती की माझ्या घरच्या लोकांनी मला धुडकून दिलं. तुम्ही घ्या ना मालकीन बाई.
हा घेते ना. तुम्ही रडत काऊन असता बरं सारखं सारखं?
काही नाही हो, मला घरच्यांनी धुडकून दिलं. तुम्ही किती जीव लाविता मला, म्हणून मला त्याचं रडू येतो मालकीनबाई, बाकी दुसरं काही नाही मला.
मग जाऊ द्या, शांत बसा. आणि ऐका ना, तुम्हाला हे सांगायला आलं ते आपलं निकिताचं ॲडमिशन केलं कॉलेजला.
हा वय, अहो तुम्ही कशाला पैसे खर्च करायचे एवढे?
हा. अहो, त्यात काय माझी लेक असते, मी नसते केले का?
हा बरोबर आहे तुम्ही.
आणि तिला तुमच्या बरोबर नका आणत जाऊ इकडे कामाला, तिला अभ्यास बिभ्यास लक्ष ठेवायचं.
नाही नाही तुम्हाला आहे ना लय आशीर्वाद भेटा मालकीनबाई, तुमचे लय पाय उपकार आहे हो, तुमचे लय उपकार आहे मालकीनबाई, तुमचे लय उपकार आहे तुमचे.
नको नको असं असं काही नका करू. चहा घ्या तुम्ही.
लय गोरगरिबाचा आशीर्वाद घेता हो तुम्ही, म्हणूनच ती ठकूबाईने मला पाठवलं की जा म्हणून, ती मालकीनबाई लय चांगली आहे म्हणून तिथली.
अहो उपकार तुमचे नाही, माझे नाही, तुमचेच आहे माझ्यावर.
कस काय?
अहो माझं एवढं वावर पळीत होतं, कोणी करायला नव्हतं आणि मी एकटी बाई माणूस काय करणार? तुम्ही आल्यापासून बघा ना असं हिरवंगार झालंय माझं वावर. हे काय झाडं आलेत, काय भारी झालंय, किती चांगलं झालंय. उलट मी तुमच्या पाया पडले पाहिजे.
नाही हो मालकीनबाई तसं नका म्हणू, ज्याची खावा पोळी त्याची वाजवा टाळी मालकीनबाई.
नाही खरं आहे, पण तुमचे बी लय उपकार.
मग
तुम्ही असं सारखं रडायचं नाही, तुमच्या घरच्यावानीच आहे ना सगळं.
नाही रडणार. हा एकदम तुम्ही मला एकदम बहिणीसारख्या आणि घरच्यासारख्या वाटू राहिल्या, म्हणजे मला आहे ना असं जाणवतच नाही की तुम्ही हाय असे बाहेरचे म्हणून.
हा
म्हणून मी तेच विचार करीत होते नाही का, इथं गवत काढत होते.
हम्म.
माई मालकिनीसारखी मालकीन अख्ख्या जगात कुठं जरी पाहिली तरी होणार नाही, एवढ्या चांगल्या आहे मालकीनबाई तुम्ही खरंच.
बरोबर. घ्या चहा प्या. आणि लय वेळ नका काम करत जाऊ ना, जरा उन्हाचं सावलीला बसायचं. मस्त 5-6 वाजले म्हणा, पण तरी ऊन लागतच ना.
तुम्ही घ्या ना चहा.
हा घेते ना, ते बोलायचं ना विसरले.
तुम्हाला पण बहिणी बाळ असते ना हो घरी?
नाही मी पण एकटीच आहे, मला बी कोण नाही.
हा का?
हा पण नवरा चांगला आहे म्हणून
हा तुम्ही लय गरीबाचा आशीर्वाद घेता हो खरंच. तुमचं एवढं कल्याण होईल मालकीनबाई. तुमचे आता हे कांदे बिंदे पेरे ना असा भाव जाईन ना, लय पैसे होते तुम्हाला कांद्याचे. आणि मी पण नाही ना, मी पण दिन रात मेहनत करेन मी तुमच्यासाठी.
हा.
तुम्ही मला एकदम
नाही बाई, तुम्ही दिन रात मेहनत केली म्हणून तर एवढं झालंय. आता मला तर माहिती नाही, काही नाही, रानातलं काही येतं नाही. तुम्हाला तरी माहिती होतं म्हणून एवढं कांदे बिंदे, नाही तर असंच पडलं असतं अजून कवर कितीतरी वर्ष.
हम्म. पडीक पडलं असतं, बरोबर आहे.
हा.
मी आहे ना आता, तुम्ही कायला काळजी करता मग?
हा, तेच ना, तुम्ही होते म्हणून झालं. बरं.
आणि कायम ठेवता ना मला तुम्ही?
कायम इथंच राहायचं वाटल्यास तर मी कुठं गेले ना तुम्हीच बघायचं सगळं.
हा, एक विश्वासाने तुम्ही मला काम दिलं बरं का मालकीनबाई.
हा.
मी पण तुमचा कधी विश्वासघात करणार नाही, कधीच नाही करणार.
बरोबर, घ्या चहा.
प्राण जाय पर वचन न जाय मालकीनबाई.
लय टेन्शन नका घेत जाऊ.
पण मालकीनबाई तुम्ही तर म्हणता बरं का निकिताचं ॲडमिशन केलं, पण मला पण काळजी हो तुमची. किती पैसे लागले हो मालकीनबाई याला ॲडमिशनला?
अहो, तुम्हाला काय करायचं, मी सगळं केलंय, काही टेन्शन घ्यायचं नाही. किती लाग काय आहे आणि काय आहे आणि किती लागलं अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. फक्त आहे ना तिचं अभ्यासावर लक्ष लागलं पाहिजे. तुम्ही तिला इकडं कामाला नका आणत जाऊ.
नाही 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 आणणार मालकीनबाई, नाही आणणार.
हा, आणि बाकीचं तर टेन्शन घेऊच नका. हे रडायचं पहिलं बंद करा तुम्ही.
अहो तुम्ही मला एवढं जीव लावता ना मालकीनबाई, त्याच्यामुळं मला असं कोणी एवढं जीव नाही लावलं माझ्या जीवनात. माझ्या घरच्या लोकांनी असं केलं, माहेरच्यांनी असं केलं, आई वडिलांना शुगर आहे ते टेन्शनमध्ये राहते मी. माझ्या आईच्या टेन्शनमध्येच राहते मी कधी पण. तिला पण शुगर आहे आईला, तिथं भेटायला गेलं का ते भाऊजायात एक उडकू हाडजूड करतात मला, माझ्या बहिणींना हाकलून देतात. म्हणूनच मला असं सारखं सारखं तेच तेच टेन्शन राहतो माझ्या डोक्यात, बाकी काहीच नसतो.
जा, मी काय म्हणते, तुम्हाला आई बाबाला भेटावंसं वाटलं ना त्यांना इकडे बोलून घ्या, 4 दिवस इथं राहून द्या.
हां. अहो मालकीनबाई तुमचं सगळं खरं आहे. आई जरी आली ना ते भाऊ भाऊजाई भांडतेत, भाऊजाई पिना करत्यात. तुमच्या आई कायला जाते लिकीच्या दारात, आणि त्यांच्या आयांना बोलून घेत्यात, पनीरची भाजी हॉटेलचं मागतात खायला, माहिती आहे का? आणि आम्ही बहिणी गेलो का आम्हाला काही नाही मालकीनबाई, काही नाही आम्हाला तिथं, आमचं काहीच राहिलं नाही मालकीनबाई तिथं.
बाई, माझ्या आई बापाला भेटायचं पण गुन्हा झालाय आजकाल बघा, अशा भावजाया असतात.
लय माझ्या बेकार भाऊजाई आहे, काय सांगायचं आता तुम्हाला. माझ्या भाऊजांसारख्या भाऊजाई अशा कोणाच्याच होणार नाही हो मालकीनबाई, लय बेकार आहे माझ्या भाऊजाया.
हा ना, बरं मला कोण नाही, एकटीच आहे मी.
तुमचं ना लय चांगलं आहे, सोन्यान पिवळं आहे मालकीनबाई तुमचं. उलट तुम्ही एकटे आहे तेच चांगलं आहे, माहिती आहे का मालकीनबाई. तुम्ही मला चहा बी पाजला, चांगला झाला बरं का. पण आता आहे ना तुम्हाला ना सवय नाही उन्हाची, मी करते काम, तुम्ही जा आराम करा घरात.
नाही सावली इथं बसले ना तुमच्या थोडा वेळ गप्पा मारते.
नाही जा मालकीनबाई तुम्ही, करते मी काम आता. काय आता शिराळ पडलेलं आहे, करते काम मी.
बरं बरं,
तुम्ही असताना मला पण टेन्शन नाही, तुम्ही लय चांगलं आहे खरंच.
हां चालतं, येते मी.
हा.
पण लय वेळ नका करू, थोडा वेळ करा आणि लगेच या घरी.
नाही नाही. हा.
हां, येऊ का मग?
हा. हा.
चल.
बाई, माझी मालकीण ना लय चांगली. माझ्या मालकिनीचा मी कधी विश्वासघात करणार नाही. घरच्यांनी लाथ दिली पण मालकीनबाईने मला खरंच साथ दिली.
मम्मी, ए मम्मी.
काय का नाही काय?
इकडे ये ना.
काय झालं?
हे बघ ना, मालकीन बाईनी मला स्कूटी घेऊन दिली.
हा बाय?
हा.
बाई, किती भारी गाडी घेऊन दिली बघ. बघ किती चांगली आहे.
मग आता आहे ना, याच्यावरच मी रोज माझ्या कॉलेजला जात जाईन आणि कॉलेजला ऍडमिशन करून दिलं.
हा का? हे बरं झालं का मालकीनबाईने गाडी दिली.
तुला माहितीये का, जो कॉलेजमध्ये माझं ऍडमिशन केलं का, लय मोठं कॉलेज आहे ते.
हा. हा. हा का?
हा.
बघ बाई, किती गोरगरिबांचा आशीर्वाद घेतात ग मालकीनबाई, खरंच लय चांगलं आहे बाई.
एवढं मोठं कॉलेज आहे ना, कॉलेजमध्ये सगळी सोय आहे खाय प्यायची त्याची सगळी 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 फी भरून टाकली त्यांनी माझी.
आणि तू पुढं चालून काही नोकरी बिकरी लागली ना, मालकीनबाईला आपल्या विसरायचं नाही. हे बघ निके, मी तुला सांगते, घरच्यांनी लाथ दिली, मालकीनबाईने साथ दिली आपल्याला.
नाही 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 विसरणार. बरोबर आहे.
मालकीनबाईचे उपकार कधी विसरायचे नाही.
हा हा.
कशाला पैसे खर्च करायचे ग पण मालकीनबाईने एवढे, हा?
अगं पण मम्मी, एवढं नसेल लागले, कारण त्या म्हणल्या की सेकंड हँड घेतली म्हणून.
अगं ते का ना, आपल्याकडं तर ते नव्हतं, आपण खायला माग होतो. सांग बरं. हा.
बरोबर आहे.
घेतलं तेच किती मोठा उपकार मान्य सेकंड का ना, आजकाल कोणी कोणाला रुपये देत नाही निके.
मग मी किती खुश झाले, मला गाडी घेऊन दिली तर.
मग आता मालकीनबाईने जे काम काही सांगितलं ना ते ऐकत जा त्यांची, बरं का?
हा, त्या मला कामच सांगत नाही काही. त्या म्हणतात तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे.
हा का? पण किती दिला होते, किती चांगलं आहे खरंच बाई, मालकीनबाई लय भारी खरंच.